eknath shinde हेच जनतेच्या मनातील मुख्यमंत्री आहेत, असे वक्तव्य शिंदे गटाचे खासदार dhairyasheel mane यांनी या kolhapurातील आभार यात्रेत बोलताना केले. जनतेचा मुख्यमंत्री कसा असावा हे eknath shinde यांनी दाखवून दिले, असेही dhairyasheel mane म्हणाले. kolhapurातील सरवडे येथे शिवसेनेच्या वतीने आभार यात्रेचे आयोजन करण्यात आले होते. आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्या नागरी सत्कार केला. या कार्यक्रमात बोलताना dhairyasheel mane यांनी उपरोक्त वक्तव्य केले. जनतेचा मुख्यमंत्री कसा असावा हे eknath shinde यांनी दाखवून दिले आहे. eknath shinde हेच जनतेच्या मनातील मुख्यमंत्री असल्याचे माने म्हणाले. नगरसेवक ते महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होण्याचे काम eknath shinde साहेबांनी केले. तुमच्यासारखा नेता मिळणे हे आम्हा सर्वांचे भाग्य आहे, असेही माने म्हणाले. साहेब, आम्ही तुमचे आभार मानले पाहिजेत. आम्ही तुम्हाला kolhapur जिल्ह्याला मंत्री मागत होतो, पण तुम्ही आंधळा मागतो एक डोळा, तुम्ही दोन डोळे दिले. मंत्रीपद तर दिलेच, पण तुम्ही पालकमंत्रीपद देखील दिले, असे माने यांनी म्हटले.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.